शेतीचे पेरणी ते कापणी हे एम आर जी एस मधून झालं पाहिजे व विविध मागण्या अशा एकूण सतरा मागण्यासाठी बच्चू भाऊ कडू हे उपोषणाला बसलेले आहे. आज सहा दिवस झाले, परंतु ह्या हरामखोर सरकारचा एकही प्रतिनिधी अजून बच्चू भाऊला भेटायला गेलेला नाही. हे निर्दयी सरकार जे तुमच्या आमच्या मतावर निवडून आलेलं आहे, ह्या लोकांनी आपण यांच्या आश्वासनावर यांना मतं मारले, परंतु यांनी शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, गोरगरिबाच्या तोंडाला पाण्या पुसण्याचं काम केलेलं आहे. आज हे लोक शेतकऱ्याची सातबारा कोरा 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 हा देवेंद्र फडणवीस बोंबललेला आहे आणि ह्या सातबारा कोरा कोराला भुलून आपल्या शेतकऱ्यांनी त्याला भरघोस मतं मारले आणि त्यामध्ये त्याचं बहुमताने सरकार निवडून आलं. पण बहुमताने यांचं सरकार आल्यामुळे यांच्यामध्ये एवढी माजुरी आलेली आहे, एवढे हे लोक माजलेले आहे की हे गोरगरिबाच्या, शेतकऱ्याच्या, जनतेच्या प्रश्नाकडे साफ दुर्लक्ष झालेलं आहे. शेतकऱ्याने किती आवाज उठवला, किती काही केलं, लोकांनी उपोषण केले, आंदोलन केले, तरी हे सरकार आणि हे लोक आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत. शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या, गोरगरिबाच्या भावनांशी हे लोक खेळत आहेत. आज शेतकऱ्याची परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्याला खत बियाणं घ्यायला सुद्धा पैसे नाहीत, वरून बँकेचं कर्ज, खाजगी सावकारकीचं कर्ज, हे सगळ्या कर्जाचा डोंगर घेऊन शेतकरी आज मेटाकुटीला आलेला आहे. आज तो आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये रासायनिक खताचा मोठ्या प्रमाणावर कृत्रिमरित्या तुटवडा ह्या लोकांनी निर्माण केलेला आहे. काल अजित पवार बोलला की म्हणे ज्या लोक रासायनिक खतांची आणि बियाण्याची लिंकिंग करते त्यांचे परवाने रद्द करू, परंतु अजित पवारांचं हे स्टेटमेंट फक्त त्याचा हप्ता वाढवून घेण्यासाठी आहे. याला हप्ता वाढवून भेटला की शेतकरी इकडं मेला काय आणि जगला काय याच्याशी त्यांना काही कुठल्या प्रकारचं देणं घेणं नाही. देवेंद्र फडणवीसानं प्रत्येक सभेमध्ये शेतकऱ्याचा सातबारा कोरा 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 असा हा बोंबला हिंडत होता आणि त्यावर शेतकऱ्यांनी यांना मतं मारल्यानंतर हे लबाडाचं अवतरण जेवल्याशिवाय खरं नाही हे शेतकऱ्याला पहिल्यापासून माहीत होतं. आमचे पूर्वज म्हणायचे आहे, भारतीय जनता पार्टी ही शेटजी आणि भटजीची पार्टी आहे, ही शेतकऱ्याची कष्टकऱ्याची पार्टी नाही. परंतु यांनी नरेंद्र मोदी म्हणला की किसानों के भी अच्छे दिन आएंगे, देवेंद्र फडणवीस म्हणला सातबारा कोरा कोरा कोरा, म्हणून शेतकऱ्यांनी आता ह्या लोकांना मतं मारायला लागले. परंतु हे लोक निवडणुका झाल्या, बहुमतामध्ये यांचे सरकार निवडून आले का हे लोक शेतकऱ्याकडे गोरगरिबाकडे सपशेल दुर्लक्ष करतात. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेचार लाख शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या, परंतु एखाद्या ठिकाणी जर बॉम्बस्फोट झाला तर सारा देशाला त्याचा शोककळा पसरते. परंतु आमच्या आतापर्यंत साडेचार लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, पण तरी सुद्धा ह्या लोकांना कुठलाही सोयर सुतक वाटलेलं नाही. मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे भारतीय जनता पार्टीचे पुढारी हे आज सत्तेची यांना गरमी आलेली आहे. तो कृषी मंत्री कोकाटे म्हणतो की काय शेतकऱ्याच्या ढेकळाचा पंचनामा करा. अरे भडव्या, जरा तू शेतकऱ्याचा अन्न खाताना तू काय ढेकळा खातो का? शेतकऱ्याच्या मालाचाच पंचनामा करायचा आहे. परंतु हे हरामखोर त्या कुठल्याही गोष्टीकडे शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ह्या नुकसानीकडे सपशेल डोळे झाक करतात. आज शेतकऱ्याला खतं भेटून नाही राहिले, बियाणं लिंकिंग मध्ये भेटून राहिले, शेतकऱ्याची सर्रासपणे लूट चालू आहे. परंतु हे सरकार झोपेचं सोंग घेऊन बसलेलं आहे. म्हणून बच्चू भाऊकडु गेले सहा दिवस पोटामध्ये अन्नाचा कण नाही आहे, त्या ठिकाणी मरण यातना भोगत आहेत, पण तरी सुद्धा या सरकारला काही देणं घेणं वाटत नाही. म्हणून आमचं या सरकारला सांगणं आहे, आम्ही लोकशाही मार्गाने हे आंदोलन करत आहोत. जर तुम्ही चोवीस तासाच्या आत बच्चू भाऊच्या मागण्या मान्य करून जर उपोषण सोडलं नाही तर या सरकारला सळो की पळो करून सोडणार किंवा आम्ही राहणार नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
प्रहार संघटनेचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
आज.